महाराष्ट्राची भटकंतीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन जातो आहे मुंबईमधील प्राचीन शिवालय मंदिरामध्ये. ते मंदिर गिरगावला स्थित आहे आणि त्या मंदिराचं नाव आहे बाबुलनाथ धाम. चला मग जाऊया शिवशंभूनारायणचं दर्शन घ्यायला. बोला हर हर महादेव.
शिव म्हणजे शुभदेव आणि हिंदू धर्मातील तीन प्रमुख देवांपैकी एक आहे. समकालीन हिंदू धर्मातील तीन सर्वात प्रभावशाली पंथांपैकी एक असलेल्या शैव धर्मातील सर्वोच्च देव म्हणून त्याची पूजा केली जाते आणि त्याला निर्माता, संरक्षक, परिवर्तनकर्ता आणि विनाशक देखील म्हटले जाते. सर्वोच्च स्तरावर शिव निराकार, अमर्याद, अतींद्रिय आणि अपरिवर्तनीय मानले जाते. बाबुलनाथ मंदिराचा इतिहास आणि पौराणिक कथा समजून घ्या. श्री बाबुलनाथ मंदिराचे ठिकाण. बाबुलनाथजींचे हे मंदिर भारतातील प्राचीन आणि प्रसिद्ध मंदिरांपैकी एक, मुंबई, महाराष्ट्रातील गिरगाव चौपाटीच्या उत्तरेस मलबार हिल्सच्या टेकडीवर वसलेले आहे. हे मंदिर 17.84 किलोमीटर लांब मिठी नदीजवळ आहे. नकाशावर श्री बाबुलनाथ मंदिराचे स्थान 18.9587 दशसहस्रांश अंश उत्तर आणि 72.8086 दशसहस्रांश अंश पूर्व आहे. भारतातील अनेक राज्यांमध्ये अनेक शिवमंदिरे आहेत. हिंदू धर्मात भगवान भोलेनाथ हे असे देव आहेत ज्यांचे आईवडील आणि मूळ आजपर्यंत कोणालाही स्पष्टपणे माहीत नाही. असे मानले जाते की हे नेहमीच होते, म्हणून त्यांना शाश्वत म्हणतात. या मंदिराच्या इतिहासाशी संबंधित अनेक कथा आहेत. एका आख्यायिकेनुसार सुमारे 300 वर्षांपूर्वी या मलबार टेकडीवर मंदिरापूर्वी एक मोठे कुरण होते. डोंगर आणि आजूबाजूची बहुतांश जमीन सोनार पांडुरंग यांच्या मालकीची होती. या श्रीमंत सोनाराकडे अनेक गायी होत्या ज्यासाठी पांडुरंगाने एक गुराखी ठेवला होता, ज्याचे नाव होते बाबुल. सर्व गायींमध्ये कपिला नावाची गाय सर्वाधिक दूध देत असे. एके दिवशी पांडुरंगाने पाहिले की कपिला काही दिवस अजिबात दूध देत नाही, म्हणून त्याने बाबुलला याचे कारण विचारले.
त्यामुळे बाबुलचे उत्तर ऐकून सोनार आश्चर्यचकित झाला. बाबुलने सांगितले की कपिला दीर्घकाळापासून स्तनपान करत आहे. चरल्यानंतर ही गाय ठराविक ठिकाणी जाऊन तिचे दूध फेकून देते. तेव्हा सोनाराने आपल्या माणसांना त्या ठिकाणी खोदण्यास सांगितले आणि खोदल्यानंतर तेथून काळ्या रंगाचे स्वयंभू शिवलिंग निघाले. तेव्हापासून त्या ठिकाणी बाबुलनाथांची पूजा केली जात आहे. श्री बाबुलनाथ मंदिरात कसे जायचे? या ठिकाणाजवळच छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. या मंदिरापर्यंत जाण्यासाठी भाविक त्याचा खूप वापर करतात. त्यामुळे आज हे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळानंतर भारतातील दुसरे सर्वात व्यस्त विमानतळ आहे. याशिवाय मुंबई सेंट्रल आणि ग्रँट रोडच्या मदतीने देशातील विविध राज्यांतून लोक या मंदिराच्या दर्शनासाठी जातात. रेल्वेनंतर नेताजी सुभाषचंद्र बोस रस्त्याने श्री बाबुलनाथ मंदिरापर्यंत पोहोचता येते. या मार्गाला बाबुलनाथ मार्ग असेही म्हणतात. शिवरात्रीच्या उत्सवात येथे लाखो भाविक येतात आणि दर सोमवारी विशेष पूजा केली जाते. बाबुल वृक्षाच्या देवाच्या रूपातील शिव हे या मंदिरातील मुख्य देवता आहे. विश्वासू लोक मंदिरात चढून शिवलिंगाचे दर्शन घेतात आणि परमेश्वराचा आशीर्वाद घेतात. मंदिरापर्यंत लिफ्टने जाणेही शक्य आहे. वार्षिक महाशिवरात्री उत्सवात लाखो भाविक मंदिरांना भेट देतात. 108 पायऱ्यांचा अर्थ काय आहे? हिंदू धर्मात 108 मंत्रांना महत्त्व आहे. येथे 108 पायऱ्या म्हणजे ओम नमः शिवाय सारखे 108 मंत्र. लोक 108 वेळा मंत्र उच्चारत मंदिरात चढतात. मग बाबुलनाथ मंदिर कसं वाटतं? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत हर हर महादेव.